भातकुली तालुक्यात येत असलेल्या वाठोडा शुक्लेश्वर येथील स्वर्गीय डहाके महाविद्यालयाजवळ चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. अशात शाळेत जाताना विद्यार्थ्यांना चिखलाचा सामना करावा लागत आहे. रस्त्यांवर कचऱ्याचे ढिगारे साचल्याने आरोग्यावर विपरीत परिणाम होण्याची भीती निर्माण झाली आहे. प्रशासनाने लक्ष द्यावे, अन्यथा आंदोलन करणार असा इशारा शिक्षकांसह विद्यार्थ्यांनी दिला आहे.
भातकुली तालुक्यातील वाठोडा येथील स्वर्गीय कृषी डहाके विद्यालयामध्ये जाणाऱ्या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाल्याचे चित्र निर्माण झाले आहे. पावसामुळे रस्त्यावर चिखल साचत असल्याने विद्यार्थ्यांना चिखल तुडवत शाळेमध्ये ये जा करावे लागत आहे. शाळेच्या रस्त्यावर खतांचे ढिगार आणि सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले असून विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
ही वाठोडा शुक्लेश्वर या ठिकाणी पूर्णा शिक्षण संस्था वाठोडा शुक्लेश्वरद्वारे स्वकृषी डहाके विद्यालय वाठोडा शुक्लेश्वर तसंच ज्युनियर कॉलेज या ठिकाणी दोन हजार एकपासून आम्ही या ठिकाणी ब- भरत आहे. परंतु या रस्त्याविषयी सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामपंचायत असो आणि इतर अधिकाऱ्यांना खूप निवेदन दिलेले आहे, परंतु या रस्त्याची चोवीस वर्षापासनं दुर्व जे दुर्दशा झालेली आहे ते तसच्या तशीच आहे. आणि या रस्त्यानं आमच्या इथं कमीत कमी तीनशे ते चारशे विद्यार्थी तसेच आता दोनशे विद्यार्थी junior college, M C V C आणि वर्ग पाच ते दहाचे विद्यार्थी येणे जाणे करत्या. त्या रस्त्याने सुद्धा ग्रामपंचायतला आम्ही वारंवार सांगितलेलं आहे की या रस्त्याला खताचे उकरडे पडले आहे, हे उचला, परंतु ग्रामपंचायतनं कुठली कारवाई केली नाही. तसंच रस्त्याच्या विषयी जिल्हा परिषदकडे आम्ही मागणी केली. एक वेळा तर आम्ही विद्यार्थी घेऊन गेलो, परंतु चोवीस वर्षापासून हा रस्ता अजूनपर्यंत झाला नाही. आता या पावसाळ्यात अशी परिस्थिती होते का पोराचे जे पाय आहे का एक पाय टाकाव की नाही टाकाव आणि शाळेत कसं जाव अशी परिस्थिती त्या पोरांवर येते. त्यामुळे आमचं खूप नुकसान होत आहे आणि विद्यार्थ्यांनासुद्धा अति त्रास होत येत आहे. आणि या ठिकाणी घाणीचे खा साम्राज्य पकडले पसरल्या जाते आणि हे घाणसुद्धा उचलल्या जात नाही. खताचे जे खताचे ढिगारे पडलेले आहेत त्याच्यासाठी सुद्धा आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे.
दलित वस्तीतील असलेल्या रस्त्याकडे जाणीवपूर्वक ग्रामपंचायत प्रशासन आणि जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष असल्याचा आरोप शिक्षकांनी केला आहे.
संगीता रामचंद्र बोंडे, प्राचार्य, स्वर्गीय कृषी डहाके विद्यालय, वाठोडा शुक्लेश्वर. आणि दोन हजार एकपासून या रस्त्याची जी अवस्था आहे ती अवस्था याच परिस्थितीत आहे आणि विद्यार्थ्यांना येण्याकरता त्रास होतो, तसंच येणारे बाकी जे लोक आहे त्यांना सर्वांना या ठिकाणी त्रास होतो आहे. आणि ये बांधकाम विभाग, त्याच्यानंतर ग्रामपंचायत सर्वांना याची माहिती दिलेली आहे, तरी पण या रस्त्याकडे ते सर्वजण हेतुपुरस्पर दूर दुर्लक्ष करत आहे. तरी हा लवकर रस्ता होण्यात यावा म्हणजे विद्यार्थ्यांची अडचण दूर होईल.
त्वरित प्रशासनाने या गंभीर बाबीकडे लक्ष देऊन रस्त्याचे बांधकाम सुरू करण्यात यावे, अन्यथा विद्यार्थी घेऊन जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दालनात ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
या शाळेमध्ये जाताना जो शाळेचा रस्ता आहे तो पूर्ण खराब झालेला आहे.
जाताना रस्त्याने चिखल आहे, शेण वगैरे गंदगी पसरलेली आहे रस्त्यानं. आणि आम्ही जेव्हा रस्त्यानं जातो तेव्हा रस्त्यानं पूर्ण पाय खराब होतात, पाय भरतात, आमचे दप्तरं खराब होते, ना नाल्या वगैरे आहेत, खतं वगैरे टाकले आहेत तिथच्या बाकीच्या लोकांनी शेजारच्या, पाय भरतात, अजून आमचे पूर्ण दप्तरं खराब होतात, कपडे खराब होतात. तर आमचं असं म्हणणं आहे की शासनानं हा रस्ता लवकरात लवकर बांधून द्यावा.